नमस्कार, मी आचल लोखंडे, महान्यूज सेवनच्या प्रादेशिक बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. एक नजर टाकूया राज्यभरातील काही महत्त्वपूर्ण आणि निवडक घडामोडींवर. त्याआधी नजर टाकूया हेडलाईन्सवर. हिंगणघाट येथील जलतरण तलावात बुडून चौदा वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू, चार ट्रेनर असताना देखील घडली दुर्दैवी घटना. जिल्हाधिकारी साहेब, नागपूर शहराला महापुरापासून वाचवा, महानगरपालिकेच्या आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना आप पार्टीनं केलं अलर्ट. आणि विरार येथील व्यावसायिक आनंद यशवंत जाधव यांच्या जीवाला धोका, जमिनीच्या वादावरून जीवे मारण्याची आली धमकी. आणि आता बातम्या सविस्तर. जलतरण तलावात पोहणे शिकण्यासाठी जाणे पंधरा वर्षीय बालकाच्या जीवावर बेतले असून स्विमिंग पूल संचालकाच्या बेजबाबदारपणानं जलतरण तलावात बुडून बालकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट शहरात असलेल्या मोहता स्विमिंग पूलमध्ये सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली. या मोहता स्विमिंग पूलमध्ये डुबून दुर्दैवी मृत्युमुखी पडलेल्या बालकाचं नाव रेहान मेहनुद्दीन चौधरी, वय वर्ष पंधरा, राहणार मुजुमदार वार्ड हिंगणघाट असं आहे. हिंगणघाट शहरातील मुजुमदार वार्डमध्ये मागील तीन वर्षापासून चौधरी कुटुंब उत्तर प्रदेश येथून राहण्यासाठी आलं असून मृतक युवकाच्या वडिलांचा बेकरीचा व्यवसाय आहे. नवव्या वर्गात शिकणारा रेहान मेहनुद्दीन चौधरी हा आपल्या आईसोबत स्विमिंग करण्यासाठी म्हणून मोहता स्विमिंग पूलमध्ये गेला होता. स्विमिंग पूलमध्ये आपल्या पहिल्या दिवशी पैसे भरून रेहाननं स्विमिंग पूलमध्ये उडी टाकली. या स्विमिंग पूलमध्ये असलेले पाणी हे हिरव्या रंगाचे झाले असून पूर्णपणे दूषित पाणी साचलेले होते. स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या रेहान हा पाण्यात दिसेनासा झाला. दहा मिनिटे झाले तरी मुले दिसत नसल्यानं रेहानच्या आईनं आरडाओरड सुरू केल्यानंतर स्विमिंग पूलमध्ये डुबलेला रेहानला बाहेर काढण्यात आलं. रेहानला बाहेर काढून लगेच स्कूटीवर बसवून डॉक्टर सिंघवी यांच्या दवाखान्यात नेण्यात आलं. त्यानंतर त्याला हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी पाठवलं. हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी रेहानला यावेळी मृत घोषित केलं. रेहानच्या या मृत्यूची माहिती मिळताच हिंगणघाट शहरातील अनेकांनी उपजिल्हा रुग्णालयात एकच गर्दी केली. हिंगणघाट शहरात या घटनेनंतर हळहळ व्यक्त केले जाते. हिंगणघाट शहरातील वातावरण संवेदनशील झाले असून पोलिसांकडून हिंगणघाट शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून उपाययोजना आखल्या जात आहेत. हिंगणघाट शहरातील नागरिकांकडून आता या स्विमिंग पूल जलतरण तलावाच्या संचालकाविरोधात गुन्हा नोंदवण्याची मागणी केली जात असून हिंगणघाट पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. महान्यूज सेवन करिता सतीश काळे, वर्धा. महानगरपालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी नागपूर यांना महापुरापासून नागपूर शहराला वाचवा अशी हाक आम आदमी पार्टी पदाधिकाऱ्यांनी आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना देत नागपूर शहरामध्ये पुराच्या पाण्याचा हौदोस पुन्हा होऊ नये म्हणून आम आदमी पार्टी नागपूरद्वारा नागपूर महानगरपालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी नागपूर यांना लवकरात लवकर पूर्वतयारी करण्याची विनंती केली.
तर याचबरोबर मागच्या वर्षी नागपुरात पूर आल्यानंतर दहा हजार कोटीचं नुकसान झाल्यावर आणि पाच नागरिकांचा बळी गेल्यावर सुद्धा शासन आणि प्रशासन एक वर्षापासून निष्क्रियपणे पूर्णपणे कोणतीही उपाययोजना वेळेवर न केल्यामुळं आता पुन्हा येणाऱ्या पावसाळ्यात मोठा धोका निर्माण झालाय. मागल्या वेळेस पावसानं झालेल्या नुकसानीची भरपाई देखील मागणी करण्यात आली. या संबंधीची माहिती आयोजित पत्रपरिषदेत आप पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. महान्यूज सेवन करिता
पहला कारण, जो स्वामी विवेकानंद जी का स्मारक बनाया गया, वो स्मारक स्पिलवे में बनाया गया। वो जो बांध है, डैम है, उसकी टोटल लंबाई नौ सौ अस्सी मीटर है, जिसमें से एक सौ सैंतीस मीटर स्पिलवे है जहाँ से पानी नीचे उतरता है। उसमें से एक सौ सत्रह मीटर का जो एरिया है वो स्मारक की वजह से ब्लॉक हो गया, तो दोनों तरफ सिर्फ दस दस मीटर की जगह बची है। और उस स्मारक के नीचे पाँच हज़ार फुट का बांधकाम है जहाँ पर लाइब्रेरी और हॉल है। तो पहला जो पानी को बहने की जो अड़चन है वहां से निर्माण हुई। दूसरा, सामने जो रास्ता है, रास्ते के नीचे जो अंडरग्राउंड कलवर्ट है वहां पे सिर्फ दस दस फीट के दो कलवर्ट थे, जो एकदम ज़्यादा पानी लेने की क्षमता जिनमें नहीं थे।
व्हिडिओ जर्नलिस्ट मुकुंद चौरसियासह आचल लोखंडे, नागपूर. आणि वाडी येथून एका युवकाच्या आत्महत्येचं प्रकरण समोर आलंय. वडील सचिन मेश्राम यांचे काही दिवसा अगोदर अपघात झाला. ते नागपूर येथील मेडिकल शासकीय रुग्णालयात उपचारासाठी भरती होते. त्यांना बघून उशिरा रात्री घरी येऊन शशांक सचिन मेश्राम वयवर्ष अठरा यानं घरी आल्यानंतर गळफास घेऊन आत्महत्या केली. वाडी पोलीस स्टेशन अंतर्गत पालकर नगर येथे आजी आजोबा काका काकू सोबत राहणारा नवयुवक शशांक मेश्रामनं गुरुवारच्या रात्री स्वतःच्या खोलीत सिलिंगच्या हुकला दुपट्टाच्या सहाय्यानं गळफास लावून आत्महत्या केली. काही वर्ष आधी शशांकचे आई वडील वेगळे झाले. वडील भंडारा तर आई पारडीला राहायची. शशांक गुरुवारला वडिलांना भेटायला नागपूर येथील शासकीय रुग्णालयात गेला, तसेच आईला पण भेटायला गेला, पण आई बाहेर गेल्यामुळे आईशी भेट झाली नाही. रात्री उशिरा घरी आला आणि सर्व आपापल्या खोलीत झोपी गेले. सकाळी सात वाजले तरी शशांक अजून का बरं उठला नाही म्हणून आजोबा आणि आजीनं मोबाईलवर संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र काहीच प्रतिसाद मिळाला नाही. आजीनं खिडकीतून डोकावून शशांकला खोलीत बघितलं तर शशांक सिलिंगला लटकलेल्या अवस्थेत दिसला. आजीनं एकच हंबरडा फोडला आणि वाडी पोलिसांना फोनवर माहिती दिली असता पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्वरित पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालयात रवाना करण्यात आले. आत्महत्येचे नेमके कारण काय याबाबत वाडी पोलीस तपास करतायत. महान्यूज सेवन करिता आचल लोखंडे, वाडी, नागपूर. आणि यासह प्रादेशिक बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.
This news is sponsored by Abhyuday Piles.
Nineteen seventy four से चला आ रहा नागपुर के सबसे ट्रस्टेड और सबसे oldest science academy doctor Neem Deokar science academy के एडमिशन शुरू हो गए हैं। यहाँ आपको मिलते हैं सबसे ट्रस्टेड टीचर्स, एक क्लास में सिर्फ फिफ्टी स्टूडेंट्स का बैच और टीचर्स ऐसे जिन्हें तीस साल से भी ज़्यादा का एक्सपीरियंस हो। डॉक्टर नीम देओकर साइंस अकेडमी में teachers eleven twelfth appearing students, J double E, NEET और M H T C T के स्टूडेंट्स का भविष्य बनाते हैं उज्जवल, क्योंकि यहाँ हर सब्जेक्ट के लिए आपको मिलते हैं डिफरेंट टीचर्स। यहाँ के बैच शुरू होने वाले हैं पंद्रह जून से, तो अपने भविष्य को और उज्जवल बनाने के लिए अभी अपना एडमिशन कराएं डॉक्टर नीम देओकर साइंस अकेडमी, जो है वानकर भवन, दीक्षा भूमि, साउथ अंबाझरी रोड, लक्ष्मी नगर, नागपुर में। For more details contact nine three two triple five double four zero seven और seven two one eight five six five nine three nine. क्या आप भी पाइल्स से परेशान हैं? क्या इलाज करने के बावजूद भी आपकी पाइल्स से जुड़ी समस्याएं दूर नहीं हो रही हैं? तो जड़ से खत्म करने की चिंता अब छोड़िए, क्योंकि अब Arogyam clinic and piles relief centre में होगा लेजर टेक्निक से आपका इलाज। बिना तकलीफ से लेजर टेक्निक और दूरबीन द्वारा इलाज, बिना ऑपरेशन हर्निया, अपेंडिक्स जैसे इलाज अब दूरबीन द्वारा। आरोग्यम में इलाज पर बड़ी छूट, पहले आए और बेहतर इलाज पाएं। हमारा पता प्लॉट नंबर उनतीस, डोए लेआउट, जिंगाबाई टाकली, मानकापुर, नागपुर।
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ, जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन। यहां आपको मिलेगा धमाकेदार पूल साइड पार्टी करने का मौका with water slider, boating paddle, baby pool, swimming pool and craziest rain dance with D J. सिर्फ इतना ही नहीं, यहाँ आपके मनोरंजन के लिए उपलब्ध है modified jeep ride and kids entertainment train ride भी। साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है deluxe rooms and halls, four A C two B H K cottages, well designed dining and dormitory and banquet hall. और वेडिंग अरेंजमेंट्स के साथ साथ यह लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड। साथ ही आपकी सुविधा के लिए प्राइवेट पार्किंग विद गार्ड्स भी उपलब्ध। तो इतना सब कुछ मिलेगा वो भी सिर्फ एक ही छत के नीचे। तो अब देर किस बात की, आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ। For more details and bookings, please contact Kishore Thakurdas Jethwani on nine three two five three zero five three double four पर या कॉल करें seven nine seven two five eight five one nine seven पर।
Integrity super specialist hospital and research institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए नागपुर के सबसे सस्ते हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. और address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, नागपुर. और contact number seven double five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.
आप पहुंचना चाहते हो अपने करियर की ऊंचाइयों पर, तो करियर गाइडेंस के रूप में आपकी मदद के लिए नागपुर में आया है कियान करियर पॉइंट अकेडमी. कियान करवाएगा I I T, J E E, NEET, AIIMS, K V P Y, M H T, C E T और बोर्ड एग्जाम की भी पक्की तैयारी. पंद्रह वर्षों से भी ज्यादा एक्सपीरियंस टीचर करेंगे आपको गाइड. यहाँ पर आप सिर्फ सीखेंगे नहीं तो समझेंगे भी. बैच स्टार्ट फ्रॉम दस मई. Our address Kian career point, plot number दो, Omkar Nagar, Besa road, near Kala Maruti temple, Jaywant Nagar, Nagpur. Our contact double eight three zero four seven nine three eight zero और nine zero four nine zero seven nine six seven four. विश्रांतीनंतर पुन्हा आपलं स्वागत. बघूया पुढील घडामोडी. विरार येथील व्यावसायिक आनंद यशवंत जाधव यांच्या जीवाला धोका असल्याचे समोर आलं असून त्यांनी ही माहिती पत्रकार परिषदेद्वारे एकतीस मे शुक्रवार रोजी विरार पूर्व येथे दिली. विरार पूर्व चंदनसार येथे सर्वे क्रमांक एकशे दहा नंबर तीन या जमिनीवर आपला ताबा मिळवल्यानंतर तसेच त्यांच्या अधिकृत कागदपत्र असल्यानंतर देखील आणि रक्कम देखील दिल्यानंतर आनंद यशवंत जाधव यांना त्या गावात राहणाऱ्या योगेश वैद्य आणि जोशी परिवार यांच्याकडून मानसिक त्रास दिला जातोय. इतकंच नाही तर योगेश वैद्य हे प्रशासनाला हाताशी घेऊन आनंद जाधव यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे. गेल्या काही दिवसांपासून योगेश वैद्य यांनी विविध संघटना आणि पक्षांच्या लोकांना देखील या जमिनीच्या वादात खेचले होते, परंतु त्यातून काही मार्ग निघत नसल्याने त्यांना जवळच्या लोकांकडून धमक्या देण्यास सुरुवात केली. आनंद जाधव यांच्याकडे सर्व अधिकृत कागद असले तरी देखील त्यांना हा मानसिक छळ सहन करावा लागतोय. योगेश वैद्य यांचे यात कोणताही व्यवहार नाही, तसेच त्यांचे थेट या जमिनीशी कोणतेही संबंध नाही, तरी देखील योगेश वैद्य यांच्याकडून सततच्या होणाऱ्या त्रासाबद्दल आनंद जाधव यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
की माझा जो आ, पोलिसांना प्रेशर करतायत आणि माझे जे अ, हितचिंतक आहेत त्यांना ते मेसेज पाठवत आहेत का इथून त्याला जायला सांगा, नाहीतर आम्ही अ, त्याला जीवे मारू, त्याला इथून अ, प- त्याचं पोझिशन हटवायला सांगा, हे करा आणि मी अ, त्यांना जीवा मार जीवा मारण्याची धमकी अ, हे करणार, ते करणार, मारणार, असं त्यांचं म, क- हे करणार. आणि माझे आ आधार कार्ड, पॅन कार्ड सगळीकडे व्हायरल करायला लावले आहेत. माझा ॲड्रेस हे का आयडेंटिफाय करायला लावले आहेत त्या लोकांनी. लोकं येतात माझ्या आजूबाजूला बघायला कोण आहे काय आहे.
जागेवर येऊन आतापर्यंत काही तमाशा वगैरे झालेला आहे?
नाही नाही जागेवर आतापर्यंत येऊन ना काही तमाशा झाले नाही, पण ते बोलतात आम्ही पोरं पोरं बोलू आणि बसू. हां, आता मी प्रॉपर इथला गावालाच आहे आणि माझ्या आजूबाजूला सगळी लोकं आहेत, माझ्या इतर समाजाची लोकं आहेत, ती माझ्या बाजूला आहेत, त्यांना सगळं सत्य परिस्थिती माहीत आहे. हां, असं आहे. त्याच्यामुळे काय आहे की आजूबाजूचे गावातली लोकं सगळे माझ्या बाजूला आहेत, त्याच्यामुळे त्यांचं ते मरण होतं आहे का बाबा हे आपण करायचं कसं, त्याच्यामुळे ते मला मारण्याचा कट करतायत. म्हणजे मा मी संपलो म्हणजे बाकीच्या गोष्टी त्यांना इझिली करता येतील.
MAHA NEWS सेवन करिता गोवर्धन बिहाडे, वसई पालघर. नियमांची पायमल्ली करून वाहन चालवणाऱ्या वाहनधारकांवर आता प्रशासनाची करडी नजर ठेवून कारवाईसाठी प्रशासन पुढे सरसावलंय. अकोल्यात जयश्री दुतोंडे यांच्या आदेशान्वये तथा मार्गदर्शनाखाली दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी खडकी, चांदूर फाटा, हिंगणा फाटा, वाशिम बायपास या परिसरात विना हेल्मेट गाडी चालविणे, चुकीच्या दिशेने वाहन चालविणे, विना सीटबेल्ट वाहन चालविणे इत्यादी बाबत एकूण पस्तीस वाहनांची तपासणी करण्यात आली. यामध्ये दोषी पंधरा वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. सदर कारवाईमध्ये सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक दिगंबर महाले, गौरव गिरी आणि चालक गौतम अखरराव इत्यादी सहभागी होते. MAHA NEWS सेवन करिता गुलाम मोहसिन, अकोला. गुरुवारी मध्यरात्री हिंगणा रोडवरील अंबाझरी बायोडायव्हर्सिटी पार्कच्या फिल्टर प्लांटजवळ आग लागली. हा भाग जंगलाचा भाग असून यापूर्वीही या भागात आग लागली आहे. घटनेची माहिती मिळताच त्रिमूर्तीनगर, सिव्हिल लाईन, नरेंद्रनगर, सक्करधारा अग्निशामक केंद्राबरोबरच वाडीनगर परिषदेतूनही फायर टेंडर घटनास्थळी रवाना करण्यात आले.
पहाटे पावणे पाच वाजता आगीवर नियंत्रण मिळविण्यात अग्निशमक पथकाला यश आले. या आगीत अंदाजे पाच हेक्टरवरील जंगलातील गवत जळाल्याचा अंदाज आहे. आगीचे कारण अज्ञात आहे. घटनास्थळी वनपरिक्षेत्र अधिकारी रीना राठोड यावेळी उपस्थित होत्या. महान्यूज सेवन करिता ब्युरो रिपोर्ट नागपूर. आणि यासह प्रादेशिक बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत राहा महान्यूज सेवन. नमस्कार.